विधान परिषदेची आमदारकी मिळाल्यानंतर या ठिकाणी समाधीवरती यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मुख्य निवडणुकी मिळाले निश्चितच यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये एक विकासाचा पाया रचना सहकाराचा पाया आणि यशवंतराव चवारसाहेबांनी महाराष्ट्राला बोलचं खरेट विकासाची दिशा खऱ्या अर्थानं त्यांनी केली निश्चित त्याने चालून दिलेले आदर्श त्याने दिलेली विकासाची दिशा ही घेऊन भविष्यकाळामध्ये पुढे चालण्याचा प्रयत्न केला आणि या राज्यामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी सर्वांचे प्रयत्न निश्चितपणानं केले जातील शेतकरी शेतमजूर बाराबुलतेदार गावगाडा यांच्या प्रश्नावरती काम करण्याचा दृष्टिकोन ठेवून या आमदारकीच्या माध्यमातून सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला